दोन ऑक्टोबरला आहे सर्वपित्री अमावस्या. अतिशय महत्त्वाची ही अमावस्या आहे. या दिवशी कुठल्या गोष्टी आपल्याला आवर्जून करायचं आहे, कुठल्या गोष्टी अवश्य करायच्या आहे, कुठल्या चुका टाळायच्या आहे, कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्या हातून नाही झाल्या पाहिजे, कारण या दिवशी बघा सूर्यग्रहणसुद्धा आहे. म्हणून ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या म व्हिडिओमध्ये देणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. ग्रहण हे शक्यतो नेहमी अमावस्या आणि पौर्णिमा तिथीलाच असतं, तर या अमावस्या तिथीला सूर्यग्रहण आहे आणि सर्वपित्री अमावस्या हा ही पितरांसाठी समर्पित असे आहे आणि पितृपक्षाचा हा शेवटचा दिवस असल्यामुळे या दिवशी सर्व पूर्वज जे आहे ते पृथ्वी लोकातून ते निरोप घेत असतात. आणि ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यग्रहणाची जो का सूर्यग्रहणाचा जो काळ आहे तर तो अशुभ मानला जातो. म्हणून सूर्यग्रहणच्या काळामध्ये काही गोष्टी करणं जे आहे तर ते अमान्य असतं, ते करू नये असं म्हटलं जातं. पण आत्ता दोन ऑक्टोबरला जे सूर्यग्रहण आहे ना, तर ते जे आहे ते भारतात दिसणार नाही आहे. तर त्यामुळे शक्यतो जे ग्रहणाचे नियम आहे, जे आपण काही बघा या काळामध्ये काही गोष्टी आपण म्हणतो की या करू नये, तर ग्रहणाचे जे नियम आहे तर ते आपण पाळले नाही तरीसुद्धा चालेल, कारण हे ग्रहण जे आहे तर ते आपल्या भारतामध्ये दिसणार नाही आहे. ते ग्रहण जे आहे ते अमेरिकेमध्ये, त्यानंतर अंटार्क्टिका, पॅसिफिक महासागर, अटलांटिक महासागर त्या साईडला ते ग्रहण जे आहे तर ते दिसणार आहे. भारतामध्ये शक्यतो हे ग्रहण दिसणार नाही, तर त्यामुळे तुम्ही त्याचे नियम नाही पाळले तरीसुद्धा चालेल. आता या दिवशी पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला कुठल्या गोष्टी करायच्या आहे, कुठल्या नाही करायच्या आहे. तर सगळ्यात पहिले म्हणजे केस आणि नखं कापणं आपल्याला टाळायचं आहे. पितरांसाठी महत्त्वाचा असलेला हा दिवस आहे, तर त्यामुळे सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला केस आणि नखं जे आहे तर ते कापायचे नाही आहे. त्यानंतर आपल्या दारामध्ये कोणी आलं असेल तर कोणालाही रिकाम्या हाताने पाठवू नका. मग ते एखादी व्यक्ती असेल, काही प्राणी असतील, कुत्रं असेल, मांजर असेल, पक्षी असतील, काही असतील, यथाशक्तीने तुम्हाला जे जमेल ते द्या. ग्लासभर तुम्ही पाणी द्या प्यायला, पण कोणालाही दारावर आलं तर त्याचा अपमान करू नका. मग तुम तो तुमचा शत्रू जरी असेल तरी पण, कारण बघा अतिथी देवो भव म्हणतो, दारामध्ये आलेला प्रत्येक माणूस हा आपल्याला देवा समान असतो. त्यामुळे कोणी आपल्या दारात आलं तर त्यांचा अपमान करू नका. काहीतरी तुम्हाला निदान तुम्ही चिमूटभर त्यांना साखर तरी द्या. प्राणी वगैरे आलं त्यांना तुम्ही घरामध्ये खायला जे काही असेल ते द्या, पाणी द्या. यासोबतच या दिवशी तुम्हाला काही गोष्टींचं सेवन टाळायचं आहे, जसं की या दिवशी बघा मांसाहार वगैरे झाला नाही पाहिजे. दुसऱ्या दिवसापासूनच घटस्थापना असते, देवीचे नऊ दिवस असतात. मग बरेचसे लोक या दिवशी मांसाहार करतात की नऊ दिवस खायला मिळणार नाही म्हणून, पण अतिशय चुकीचं आहे. सर्वपित्री अमावस्या हा दिवस पितरांना समर्पित आहे. जर आपण मद्यपान वगैरे मांसाहार अशा गोष्टी झाल्या तर आपल्याला पाप लागू शकतं, पितर आपल्यावर नाराज होऊ शकतात. यासोबतच बरेचसे लोक कांदा लसूणसुद्धा खात नाही, मग मांसाहार तर दूरच गोष्ट राहिली. पण त्यातल्या त्यात जरी तुम्ही कांदा लसूण ठीक आहे, एक वेळ हे सगळ्यांनाच जमतं असं नाही आहे, पण मांसाहार तर बिलकुल करायचा नाही आहे. आता हे झालं की कुठल्या गोष्टी चुका आपल्याकडून व्हायला नको. यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, तर बघा या दिवशी तुम्हाला गाईला चारा खाऊ घालायचा आहे. ठीक आहे, जिथे गोठे असतात तर तिथे तुम्हाला चारा नक्की मिळेल. आणि बघा शहरांच्या पण जवळपास थोडंफार चार पाच किलोमीटर जावं लागेल, पण तिथे सुद्धा तुम्हाला गोठा मिळेल. सर्वपित्री अमावस्येला नक्की तुम्ही गाईला चारा खाऊ घाला.
संध्याकाळी तुम्हाला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, पाणी पाणी अर्पण करायचं आहे, फेरी मारायची आहे आणि तिथे तुम्हाला दिवा लावायचा आहे. तेलाचा तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावा किंवा तुम्ही तुपाचा सुद्धा लावू शकता, तो सुद्धा चालेल. पिंपळाच्या झाडामध्ये पितरांचा वास असतो आणि साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पित्र त्यांच्या त्यांच्या स्थळी ते परत जात असतात. तर त्याच्यामुळे दिवे लावून आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर सुद्धा दिवा लावायचा आहे की जेणेकरून दिवाळीला जसं आपण प्रकाशित करून जातो तसं तसं पितरांचा मार्ग आपल्याला प्रकाशित करायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला पिंपळाच्या झाडावर झाडाजवळ सुद्धा दिवा लावायचा आहे. यानंतर तुम्हाला सर्व पितृ अमावस्येला दुपारी बाराच्या आधी भा मीठ नसलेला भात आणि त्याच्यावर काळे तीळ टाकून आणि दही टाकून तुम्हाला तुमच्या ग खिडकीमध्ये, गच्चीवर, टेरेसमध्ये तुम्हाला नैवेद्य ठेवायचा आहे. तो नैवेद्य कावळ्यांनी म्हणजे तो राहू द्या चार ते पाच तास, त्यानंतर तो कोणी खाल्ला नाही तर तुम्ही तो नैवेद्य जो आहे तो एखाद्या झाडाजवळ टाका, कुठलाही प्राणी वगैरे ते येऊन खाऊन जाईल किंवा मुंग्यांनी जरी तो खाल्ला तरीसुद्धा चालतो. त्यानंतर तुम्हाला सर्वपित्री अमावस्येला तुमच्या घराचा उतारा करायचा आहे. नारळाने सात वेळेस तुम्हाला क्लॉकवाईज श्री swami samarth श्री swami samarth असं म्हणत तुम्ही पित उतारा जो आहे तर तो तुम्हाला काढायचा आहे. त्यानंतर बघा, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्ही दान नक्की करा. यथाशक्तीने तुम्हाला जमेल ती वस्तू, जमेल ती गोष्ट तुम्ही दान करायची आहे. दानाला खूप महत्त्व आहे आणि दानामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात, भरभरून आशीर्वाद देतात. तर सर्वपित्री अमावस्या हा अतिशय महत्त्वाचा दिव दिवस आहे. तर नक्की तुम्ही सांगितलेल्या गोष्टींची काळजी घ्याल आणि सांगितलेले जमतील तेवढे उपाय करा. अगदी सोपे मी उपाय सांगितलेले आहे, फार वेळ याला लागत नाही आणि फार काही गोष्टी याला लागत नाही. तर ही सर्वपित्री अमावस्येची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.